स्टेशन येथे निवेदन दिले, काय विषय होता?
निवेदन याविषयी आहे की 5/8/2025 या दिवशी रात्री 11 वाजता आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये तिथे महिला डॉक्टर ड्युटीवर असताना आणि कर्मचारी त्यांच्याबरोबर महिलाच असताना एक संबंधित माणूस, म्हणजे त्याचे आम्हाला अशी शंका आहे की तो माणूस शिवसेनेचाच असला पाहिजे, शिवसेनेचाच आहे. आणि त्या माणसाने रात्री येऊन तिथे त्या खुर्चीवर तिथे बसलेले आहे, त्याचं फुटेज, तेही फुटेज आम्ही आपल्या याच्यासमोर त्याच्या याच्याबरोबर जोडलेलं आहे. साईमतचं जे जे फोटो आहे तो त्याबरोबर सोबत जोडलेला आहे. तर महिला कर्मचाऱ्यांच्या याच्यावरती त्यांच्या अंगाला नको त्या ठिकाणी स्पर्श करणे, महिला डॉक्टरच्याही खांद्यावरती हात ठेवणे, अशा पद्धतीने महिलांशी असभ्य वर्तन या व्यक्तीने केलेलं आहे. आमचं म्हणणं आहे की याचा शोध पोलीस खात्याने घ्यावा आणि तहसीलदार साहेबांनी देखील त्याच्यावरती आम्ही त्यांनाही सांगितलेलं आहे की आपण त्याचा फॉलोअप घेत चला. त्याच्या असं जर झालं तर महिला कर्मचारी कुठलंही काम करणार नाही आणि त्या सुरक्षितता त्यांना वाटत नाही. महिला डॉक्टरच्या अंगावरती तो खांद्यावरती हात ठेवतो आहे आणि त्या नर्सलाही नको त्या ठिकाणी तिथे स्पर्श करतो आहे. तर अशा या व्यक्तीचा शोध घेऊन त्यांना योग्य ती शिक्षा झालीच पाहिजे. ती जर झाली नाही तर आम्ही एक 8 दिवसामध्ये वाट पाहू आणि तसं जर झालं नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन त्या याच्यामध्ये छेडलं जाईल, असं आम्ही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षातर्फे निवेदन साहेबांना दिलेलं आहे. ते तहसीलदार साहेबांनाही दिलेलं आहे, आता PI साहेबांनाही ते दिलेलं आहे.
हॉस्पिटलला
तर हॉस्पिटलच्या याच्यामध्ये डॉक्टरांच्या याच्यामध्ये त्यांना पण एक प्रत दिलेली आहे. तर याचा ताबडतोब त्यांनी त्याचा याच्यामध्ये त्याचा फॉलोअप घ्यावा, त्याचं त्या तिथलं CCTV footage घ्यावं आणि त्या व्यक्तीला कोण व्यक्ती आहे त्याचा शोध घेऊन त्याला योग्य ती शिक्षा ताबडतोब झाली पाहिजे. नाही तर त्या तिथल्या कर्मचाऱ्यांना नोकरी करणं कठीण होईल. आणि महिला कर्मचाऱ्यांच्या बाबतीत जर असं घडत असेल तर ते अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यासाठी ताबडतोब या व्यक्तीला कठोर शिक्षा व्हावी असं आमच्या पक्षातर्फे आम्ही साहेबांनाही विनंती केलेली आहे आणि निवेदनामध्ये आम्ही तेच म्हटलेलं आहे.